श्री स्वामी समर्थ. युवा प्रबोधन वर्गाची वाटचाल. संपूर्ण विश्व आज भारताकडे एक युवा भारत म्हणून बघत आहे, कारण जगात सर्वाधिक युवकांची संख्या भारतात आहे. परमपूज्य गुरुमाऊली आपल्या हितगुजामध्ये नेहमी सांगत असतात की एका सक्षम राष्ट्राच्या निर्मितीत युवकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो. युवा ही देशाची ऊर्जा आहे आणि म्हणूनच या युवा शक्तीला विधायक दिशा देण्याचे कार्य दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या बालसंस्कार व युवा प्रबोधन अभियानाच्या माध्यमातून सुरू आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि आदरणीय गुरुपुत्र श्री नितीन भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण देशात आणि परदेशात सुद्धा संस्काराची ही चळवळ व्यापक बनली आहे. तरुणाई हे बळ देशाचे, जपा वाढवा तरुपरी, प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटत असे. कवी कुसुमाग्रजांच्या या ओळी तरुणाईचे बळ देशाच्या जडणघडणीत सार्थकी लागले पाहिजे ही भावना व्यक्त करतात. बदलती सामाजिक परिस्थिती आणि समस्याग्रस्त युवा पिढीला आज योग्य मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता आहे. गाव तेथे बालसंस्कार वर्गाइतकीच युवा प्रबोधन वर्गाची सुरुवात एक काळाची गरज बनली आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात आदरणीय श्री नितीन भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाने युवा महोत्सव अभियान सुरू आहे. या अभियानाची पहिली फलश्रुती म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील लोणी प्रवरानगर येथे पहिल्या स्थायी युवा प्रबोधन वर्गाची सुरू असलेली यशस्वी वाटचाल. महाविद्यालयाच्या परिसरात एका छोट्याशा शेडमध्ये होणारी प्रति गुरुवारी सायंकाळ साडेसहाची साप्ताहिक आरती. मुलींच्या वसतिगृहात प्रति गुरुवारी सुरू असलेली स्वामींची आरती. दोन्हीही आरतीनंतर महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना विविध विषयांवर होणारे तज्ज्ञांचे स्वतंत्र मार्गदर्शन. समुपदेशनातून विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक समस्यांवर मार्गदर्शन व उपाय. विविध देवदेवतांच्या आरत्या, स्तोत्रमंत्रांचे वैज्ञानिक महत्त्व या विषयावर मार्गदर्शन. ग्रामस्वच्छता अभियानाबरोबरच पर्यावरणपूरक उपक्रमातून जनजागृती अभियानाचे यशस्वी आयोजन. विद्यार्थ्यांच्या सहभागातून साकारलेले सार्वजनिक वाचनालय. विविध स्पर्धा परीक्षा, करिअर गायडन्स, प्लेसमेंट सेल इत्यादी विषयांवर तज्ज्ञ मान्यवरांचे मार्गदर्शन आणि कार्यशाळांचे आयोजन. वसतिगृहातील विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र समुपदेशन व स्वतंत्र कार्यशाळा.
रस्ते सुरक्षा अभियान व व्यसनमुक्ती अभियानांचे आयोजन, रक्तदान शिबिरांसह गावोगावी सर्व रोग निदान शिबिरे, गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने गुरुशिष्य परंपरा आणि थोरामोठ्यांचा आदर याविषयी जनजागृती अभियान, अशा विविध उपक्रमातून युवा प्रबोधन अभियान सक्षम होत आहे. लोणी येथे सुरू असलेल्या युवा प्रबोधन वर्गातून मार्गदर्शन लाभलेले अनेक विद्यार्थी आज तलाठी, बँक अधिकारी, ए आर एस सायंटिस्ट यासारख्या उच्च पदावर नियुक्त झाले आहेत. लोणी येथील युवा प्रबोधन वर्गाच्या माध्यमातून परिसरातील हजारो विद्यार्थ्यांपर्यंत संस्कार, संस्कृती, नीती, सदाचार, राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्मसमभाव यासारख्या उच्च मानवी मूल्यांची जनजागृती होत आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी या युवा प्रबोधन वर्गास भेट देऊन विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद आणि प्रोत्साहित केले आहे. आदरणीय श्री नितीन भाऊ यांच्या उपस्थितीत सार्वजनिक वाचनालयाची सुरुवातही करण्यात आली आहे. नव्या पिढीला घडविण्यासाठी अध्यात्माला विज्ञानाची जोड ही आजच्या काळाची गरज बनली असल्याचे नमूद करून आजचे युवक घडल्यास उद्याचा समर्थ भारत आपल्याला बघायला मिळेल, हा विश्वास आदरणीय नितीन भाऊंनी यावेळी व्यक्त केला. लोणीप्रमाणेच युवा प्रबोधन केंद्रासारखी इतर ठिकाणीही निर्मिती व्हावी हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचे हे समर्थ भारत अभियान सुरू आहे. या अभियानास आणखीही बरेच हात जोडले जातील आणि हे अभियान वैश्विक पातळीवर नेऊन पोहोचविण्याचे उत्तरदायित्वही या देशातील युवा पिढी समर्थपणे करेल, या गोष्टीचा आम्हास सार्थ विश्वास आहे. धन्यवाद.